नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, ज्यावेळेस आपली गाय माझावर येते त्यावेळेस आपण त्या गाईला भरवत असताना आपल्या मनात एक प्रश्न येतो की माझी गाय ही चांगल्या ब्रीडची आहे, ती एकदम चांगले दूध देत आहे, त्यामुळे तिला आपण चांगल्या क्वालिटीचे सेमेन भरवावे जेणेकरून आपल्याला होणारे कालवडी चांगले दूध देईल. पण चांगले सेमेन कोणते व आपण कसे तपासून बघावे की हे सेमेन आपल्या गाईसाठी योग्य आहे, याची काही पशुपालकांना माहिती नसते. काही पशुपालक मित्र अभ्यासू आहेत त्यांना याची माहिती असते, पण काही पशुपालकांना याची माहिती नसते. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपली गाय माझावर आल्यावर तिला भरवण्यासाठी सेमीन सिलेक्शन करत असताना कोणत्या गोष्टी चेक कराव्या याची महत्त्वाचे काही मुद्दे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे इथून पुढचे जे नवीन व्हिडिओ येणार आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. सेमीन चॉईस करत असताना सुरुवातीची गोष्ट आपण चेक करावी ती की त्या बुलच्या आईच्या दुधाचे रेकॉर्ड किती आहे, म्हणजे त्या बुलच्या आईने पूर्ण एका वेतामध्ये किती दूध दिले आहे याची माहिती आपण तपासून बघावी. दुसरा मुद्दा म्हणजे आपण काय बघायचे तर त्या बुलच्या वडिलाच्या आईने किती दूध दिले आहे ते हे सुद्धा तपासणे गरजेचे आहे. म्हणजे आपण जो बुल चेक करत आहोत त्याच्या शायर मदर मिल्क रेकॉर्ड किती आहे हे बघणे आवश्यक असते. हे झाले दोन महत्त्वाचे मुद्दे. तिसरा मुद्द्याचा जर विचार केला तर त्या बुलच्या आईचे जे दूध आहे त्या दुधाला फॅट किती होता आणि त्या बुलच्या वडिलाच्या आई आईच्या दुधाला किती फॅट होता, म्हणजे त्या बुलच्या आजीच्या दुधाला किती फॅट होता याचीसुद्धा डिटेल आपण बघणे आवश्यक असते. आणि मी जे मुद्दे सांगत आहे त्या मुद्द्याची पूर्ण डिटेल इंटरनेटवर उपलब्ध असते. तुम्ही त्या बुलचे नाव टाकले की पूर्ण डिटेल तुम्हाला बघायला मिळते, त्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही जाऊन या गोष्टी चेक कराव्या. सेमीन चॉईस करत असताना नुसते दुधाचे रेकॉर्ड बघून चालत नसते, त्याच्याबरोबर त्या दुधाला फॅट किती होता हे बघावे. कारण आपल्याला माहीतच आहे की डेअरीमध्ये फॅट चांगला असेल तर आपल्या गाईच्या दुधाला चांगला दर मिळतो, त्यामुळे फॅट रेकॉर्डसुद्धा बघणे गरजेचे आहे. मित्रांनो, सेमीन चॉईस करत असताना चौथी गोष्ट आपण बघावी ती म्हणजे त्या बुलचा रिझल्ट कशा प्रकारचा आहे. आता रिझल्ट म्हणजे तर त्या बुलच्या सेमेनपासून होणाऱ्या ज्या कालवडी आहेत त्या दूध चांगले देतात का हे तपासून बघावे. म्हणजे हिपर मिल्क रेकॉर्ड डाटा जर उपलब्ध असेल तर तो चेक करणे आवश्यक आहे. तुमच्या आसपास त्या सेमीनची कालवड दुधात असेल तर उत्तमच आहे, नसेल तर त्याचा डाटा कुठून मिळेल तर मिळाला तर तो नक्कीच बघावा. तुम्ही म्हणाल की आता हे बुल जे आम्ही बघत आहोत त्या बुलच्या आईचे दुधाचे रेकॉर्ड चांगला आहे, त्या बुलच्या आजीने सुद्धा दूध जास्त दिलेलं आहे, मग त्या सेमीनपासून होणारे कालवडसुद्धा ही दूध चांगले देईल असा आपला आपल्याला वाटतं किंवा आपला समज असतो. पण कधीकधी बुलच्या आईने, आजीने यांचे दुधाचे रेकॉर्ड चांगले असते, पण त्या बुलच्या सेमेनपासून होणारे कालवड दूध हे कमी देऊ शकते. त्यामुळे शक्यतो डॉटर प्रूवन बुलचे सेमेन आपण चॉईस करावे. आता पाचवा मुद्दा आपण बघू तर तो आहे त्या बुलच्या आईच्या दुधाचा जो लॅक्टेशन पिरियड आहे तो किती होता हे आपण चेक करणे आवश्यक आहे. तुमच्या लक्षात येत नसेल तर सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो की तुम्ही जो बुल सिलेक्ट केलेला आहे त्याचे लॅक्टेशन रेकॉर्ड हे आठ हजार लिटर आहे, पण ते किती दिवस काढले आहे ते दिवस हे बघावे. समजा आता तुम्ही दोन बुल सिलेक्ट केले, त्या दोन्ही बुलचे एका वेताचे दुधाचे रेकॉर्ड हे आठ हजार लिटर दूध आहे, पण एका बुलने ते आठ हजार लिटर दूध हे तीनशे दिवसात दिले आणि दुसरे दुसऱ्या बुलने तेच आठ हजार लिटर हे साडेतीनशे म्हणजे तीनशे पन्नास दिवसात दिले. एवढे दिले तर कमी दिवसात जास्त दूध देणारा म्हणजे तीनशे दिवसात आठशे लिटर दूध देणाऱ्या बुलचंच आपण सेमेन आपल्या गाईला सोडावे. याच्यासुद्धा रेकॉर्ड आपण चेक करणे आवश्यक आहे. म्हणजे लॅक्टेशन पिरियड बघून आपण सेमेनचे सिलेक्शन करावे. आता सहावा मुद्दासुद्धा खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे बॉडी स्ट्रक्चर. मित्रांनो, आपण सेमेन चॉईस करत असताना त्या बुलचे बॉडी स्ट्रक्चर कसे आहे हे बघावे. यामध्ये त्या बुलची उंची किती आहे, त्या बुलची जाडी किती आहे, त्या बुलचे हिप बोन्स कोणत्या साईजचे आहेत, त्याच्या पायाचा भाग मजबूत आहे का. काही बुलच्या पायाची उंची कमी असते पण ते मजबूत असतात, काही बुलच्या पायाची उंची जास्त असते पण त्यामध्ये हेवी वजन पेलण्याची ताकद नसते. तर या गोष्टीसुद्धा बघणे आवश्यक आहे. आता या गोष्टी का बघायच्या, चेक करायच्या गरजेचे आहे. तुम्हाला सांगतो की बॉडी स्ट्रक्चर जर प्लसमध्ये असेल तर त्यापासून होणारी कालवड ही इतर कालवडीपेक्षा एक दोन वेते जास्त देते, त्यामुळे बॉडी स्ट्रक्चर चांगले असणे आवश्यक आहे. पशुपालक मित्रांनो, सेमेन सिलेक्ट करताना त्या बुलच्या डाट्यामध्ये अनेक गोष्टी असतात. मी फक्त महत्त्वाचे पॉईंट तुम्हाला सांगितले आहेत. या पॉईंटवरूनच तुम्ही आपल्या गाईला सेमेन सिलेक्ट करू शकता. हे महत्त्वाचे मुद्दे पहिले बघायचेच आहेत. पण कधीकधी काय होते की टॉप क्वालिटीचे दोन तीन बुल आपल्याला पसंत पडतात आणि मग या तीनमधल्या कोणत्या बुलचे सेमेन आपल्या गाईला वापरावे हे ह्याचा प्रश्न तुम्हाला पडतो.
आता कुठलं सेमेन वापरावं हे काय कळत नाही. मग अशा वेळेस आपण काय करायचे की आपल्या गाईचे गाईमध्ये कोणते गुण कमी आहेत याचा अभ्यास करावा आणि ते गुण कोणत्या बुलमध्ये जास्त आहेत याचा त्याचे बुल म्हणजे त्या बुलचे सेमेन आपल्या गाईला द्यावे. आता कोणते गुण म्हटलं तर तुम्हाला समजण्यासाठी सांगतो की तुमच्या गाईला जर समजा सारखं सारखं मास्टायटिस होत असेल तर ज्या बुलचा सोमॅटिक सेल स्कोर कमी आहे त्या बुलचे सेमेन अशा गायींना द्यायचं आहे. आणि समजा तुमची गाय सारखं सारखं रिपीट होत असेल तर अशा गाईला काय कन्सेप्शन रेट कुठल्या बुलच्या सेमेनचं जास्त आहे त्या बुलचे सेमेन त्या गाईला द्यावे. या प्रकारे आपण आपल्या गाईमध्ये कुठले गुण आहेत आणि कुठले गुण नाहीत यावरून सुद्धा सेमेन आपण चॉईस करू शकतो आणि करावे. पशुपालक मित्रांनो, ब्रीडिंगवर काम करणे सध्या काळाची गरज आहे आणि येणारा काळ म्हणजे येणाऱ्या काळात तर काय होणार आहे की जो पशुपालक चांगल्या ब्रीडच्या गायी सांभाळतो तोच फायद्यात राहणार आहे आणि या दुग्ध व्यवसायात लाँग टर्ममध्ये सर्वाय करणार आहे. त्यामुळे सेमेन सिलेक्शन करणे खूप आवश्यक असते, ते तुम्ही शिकले पाहिजे. त्यामुळे मी मला जेवढी माहिती आहे, मला जेवढा अनुभव आहे ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तो या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला, या व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ इतर आपल्या पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.